Vanchit Bahujan Aghadi नरेंद्र मोदी आणि भाजपाला सत्तेतून खाली खेचण्यासाठी प्रयत्न करत आहे, कारण आम्हाला खात्री आहे की ते जर पुन्हा सत्तेत आले तर ते संविधानासोबत छेडछाड करतील. त्यामुळेच आम्ही INDIA आघाडीमध्ये सहभागी होण्याची राजकीय इच्छा व्यक्त केली. मात्र आमच्या या राजकीय इच्छेला कोणी आमची दुर्बलता समजू नये. 2019च्या निवडणुकीवेळीसुद्धा आमची राजकीय ताकद क्षीण करण्याचा प्रयत्न झाला, तसं षडयंत्र रचण्यात आलं, मात्र त्यावेळी ते यशस्वी झालं नाही. जर इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी यांच्यासोबत राजकीय समझोता झाला नाही तर shivsena आणि vanchit bahujan aghadi 24-24 जागा लढतील अशा पद्धतीचा निर्णय यापूर्वीच झालेला आहे. यावरून महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचं राजकीय वजन काय आहे हे लक्षात येतं. दिल्लीत झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये vanchit संदर्भात चर्चा झाल्याचं आम्हाला समजलं. मात्र एका पक्षाने संमती न दर्शवल्यामुळे vanchitच्या समावेशाचा निर्णय होऊ शकलेला नाहीये. तरीसुद्धा पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी ज्या पद्धतीनं विधान केलंय त्यातून जे परसेप्शन तयार झालंय ते अतिशय चुकीचं आहे. जर तुमच्यात सर्व सहमती असेल तर मग vanchitचा समावेश करून घेण्याचं घोडं अडलंय कुठे? का थेट पद्धतीनं समावेश करून घेतला जात नाही? आणि जर सर्व सहमती नसेल तर अशा पद्धतीची वक्तव्य का केली जात आहेत हे स्पष्ट झालं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा एकही नेता ईडी किंवा CBIच्या चौकशीखाली नाही, तरीसुद्धा संविधान वाचवण्यासाठी vanchit bahujan aghadi ही पुढे आलेली आहे, ही राजकीय लढाई लढत आहे. कारण संविधान हा आमचा सन्मानाने जगण्याचा आणि सत्तेत जाण्याचा मार्ग आहे. ज्या पद्धतीनं आमचा सन्मान हा महत्त्वाचा आहे त्याच पद्धतीनं घटक पक्षाचा सुद्धा सन्मान एकमेकांनी राखला पाहिजे, आदर राखला पाहिजे. आणि जर तो राखला जात नसेल तर मग काय ते तुम्ही समजून घ्या. जागा वाटपाच्या चर्चेत आम्ही सहभागी असलो तरच ती आघाडी आम्हाला बंधनकारक आहे, तरच ती आमच्यासाठी आघाडी आहे. जागा वाटपाच्या चर्चेत आम्हाला सहभागी न करून घेता जर कोणी म्हणत असेल की आघाडी आहे तर हा निर्णय वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणी, महाराष्ट्र कार्यकारिणी मान्य करेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर या पक्षाच्या वतीने जोपर्यंत जाहीर करत नाही, पक्षाची भूमिका मांडत नाही, तोपर्यंत अशी कुठलीही युती आघाडी झाली असं जनतेने समजू नये. इंडिया आघाडीची अशी वागणूक असली तरीसुद्धा इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आणि सहभागी होण्याची मानसिकता वंचित बहुजन आघाडीने बनवलेली आहे. मात्र ती बरोबरीचा सन्मानजनक पार्टनर म्हणून, अपेंडिक्स म्हणून नाही.